दंगली हेच भाजपाचं धोरण, दिवा विझताना फडफडतो, राज्य सरकारची तशी स्थिती, पृथ्वीराज चव्हाणांचा हल्ला. कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापुरामध्ये प्रचंड हिंसाचार झाला होता आणि या ठिकाणी प्रचंड नासधूस करण्यात आली. प्रार्थना स्थळांवर हल्ला करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून विशाळगड अतिक्रमणामुळे चांगलाच वादामुळे आलाय आणि या सर्व प्रकरणानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजप आर एस एसवर निशाणा साधलेला आहे. दंगली हेच भाजपचं धोरण आहे. राज्यात जातीय दंगली केल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाहीत, हे भाजप आर एस एस यांची धोरण असल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. ते नवी दिल्लीत बोलत होते. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, येत्या दोन्ही विधानसभेत मोदी सरकारचा पराभव अटळ आहे. दिल्लीतील एन डी ए सरकार फार काळ टिकणार नाही. राज्यात जातीय दंगली केल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाहीत, हे भाजप आर एस एसचं धोरण आहे. विशाळगड परिसरातील हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी करून पीडितांशी संवाद साधणार आहेत. ajitpawar आज सायंकाळी गडावर पोहोचणार आहेत. यावर पृथ्वीराज चव्हाणांनी विश-, अजित पवारांना देखील टोला लगावला. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, दिखावा करणं महत्त्वाचं नाही, ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. राज्य पेटलं तर त्याचा परिणाम उद्योग नोकऱ्यांवर होईल. राज्यात सुरू असलेल्या जातीय ध्रुवीकरण थांबलं पाहिजे. शांतता प्रस्थापित करणं ही सरकारची जबाबदारी आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.